नमस्कार मित्रांनो, yogesh Thombare या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आणि आज सर्व शेतकरी मित्रांचं मी आज मनापासून स्वागत करतो. आज आपलं खत नियोजन कसं करावे याबद्दल, आपल्या मक्याले पहिला आणि दुसरा डोस कसा दिला जाईल, मक्काला पहिला कोणता डोस द्यायचे आणि दुसरा डोस कसा द्यायचा. मक्का पिकाला खत व्यवस्थापन करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपलं मक्का पीक एक खदाळ पीक आहे आणि जास्त उत्पादन पाहिजे असेल तर जास्त खत द्यावं लागेल आणि आपलं चांगलं पीक होण्यासाठी अंतर योग्य असणं गरजेचं आहे. या पिकात दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहे, योग्य नियोजन आणि योग्य खत व्यवस्थापन आणि दुसरं म्हणजे फवारणी. यामुळे मग आपल्या मक्याचं एकदम चांगलं नियोजन झालं तर त्यामुळे या गोष्टीवर जास्त लक्ष दे दिले पाहिजे, जेणेकरून मक्याचं जास्त उत्पन्न होईल आणि पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल उत्पादन आपल्याला होऊ शकते. आणि तसंच आपल्या मक्याला खत द्यायचं म्हणलंच तर मक्याला जास्त फॉस्फरस लागते, त्यामुळे आपल्या मक्याला पहिला आणि दुसरा डोस देणे महत्त्वाचा असतो. जवळपास तुमची मक्का पंधरा ते वीस दिवसाची असेल तर तेव्हा द्यायचा आणि दुसरा डोस म्हणजे आपला पन्नास ते पंचावन्न किंवा चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा असला तेव्हा द्यायचा. आणि तो आपला पहिला डे डोस द्यायचा म्हणलं तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस देऊ शकता किंवा त्या जागी डी ए पी देऊ शकता किंवा आठ एकवीस एकवीसचा वापर करू शकता. अजून दुसरे म्हणजे चौदा पस्तीस चौदा व नऊ चोवीस चोवीस यापैकी तुम्ही कोणतीही एक बॅग देऊ शकता एकरी दोन बॅगा, आणि यापैकी समजा कोणतेही दोन बॅगा देऊ शकता एकरी आणि युरिया एक बॅग. या दोघांचे चांगले मिश्रण करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या पिकाला दोघांचा फायदा होईल. याचसोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला वापरत असताना त्यामध्ये फायदा आणि यामध्ये एखादा आपण आपल्याजवळ असेल तर समजा मायक्रोन्यूट्रॉनसुद्धा देऊ शकतो. यामुळे बी आपल्या पहिल्या खत नियोजनमध्ये म्हणजे वाढीस त्याला एकदम उत चांगला फायदा होतो. अशा प्रकारे हा पहिला खताचा डोस त्यामध्ये सुरुवातीला द्यायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता दुसरा डोस वापरत असताना त्यामध्ये ॲमोनियम सल्फेट वापर करायचा असतो आणि आपण बाकीचे देऊ शकता आपापल्या गरजेनुसार एकरी एक बॅग द्यायची. आणि यासोबत दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, झिंक सल्फेट वापरू शकता, कारण दुसऱ्या खताच्या मक्याचे आपले कणस चांगले भरण्यासाठी झिंकचा वापर खूप महत्त्वाचा असतो. मग त्यामुळे आपण झिंकसुद्धा देऊ शकतो, जेणेकरून आपलं कणस लवकरात लवकर भरतील, यामुळे आपल्याला फायदा होईल. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी yogesh Thombare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.